1 रुपयामध्ये पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी अपडेट आता समोर आलेली आहे. अखेर उद्यापासून खरीप हंगाम 2024 मधील उर्वरित 400 कोटींचं वाटप त्या ठिकाणी सुरू होणार. राज्याच्या कृषी मंत्रालयाकडून महत्त्वाची माहिती या ठिकाणी आता समोर आलेली आहे. बघा, शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये उद्यापासून हेक्टरी ८५०० रुपये जमा व्हायला सुरुवात होणार आहे. फक्त ज्या शेतकऱ्यांचं पीक हे सोयाबीन आणि कापूस आहे अशा शेतकऱ्यांना आता पीक विमा त्या ठिकाणी मिळणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, राज्यातील 10 जिल्ह्यामध्ये उद्यापासून पीक विम्याचं वाटप हे त्या ठिकाणी आता सुरू होणार असल्याची माहिती विमा कंपन्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आता जाहीर करण्यात आलेली आहे. सोबतच पात्र शेतकऱ्यांच्या याद्या देखील विमा कंपन्यांच्या माध्यमातून आता जाहीर करण्यात आलेल्या आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी. पीक विम्यासाठी नेमके किती जिल्हे या ठिकाणी पात्र आहेत, कोणते शेतकरी या ठिकाणी पात्र असणार आहेत, सविस्तर अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. बघा शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या अंतर्गत ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा रखडला होता किंवा ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा मंजूर असूनही त्या ठिकाणी मिळाला नव्हता, अशा शेतकऱ्यांना आता पीक विमा मिळण्याचा मार्ग त्या ठिकाणी मोकळा झालेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून 9 जुलै रोजी एक त्या ठिकाणी GR काढण्यात आला होता. त्यामध्ये सुमारे 1028 कोटी रुपयांची रक्कम ही विमा कंपन्यांना देण्यात येणार होती. परंतु याला 15 दिवस उलटून गेले तरी शेतकऱ्यांच्या खात्यावरती अजून भरपाई जमा झाली नाही आणि हीच विमा भरपाई नेमकी शेतकऱ्यांना आता कधी मिळणार याबाबतीत शेतकऱ्यांच्या माध्यमातून वारंवार विचारणा करण्यात येत आहे. व्हिडिओच्या माध्यमातून आपण याच्याविषयी सविस्तर अपडेट त्या ठिकाणी पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. सोबतच खरीप हंगाम आणि रब्बी हंगाम 2024चा उर्वरित पीक विमा कोणत्या तारखेपासून त्या ठिकाणी वाटपाला सुरुवात होणार आहे ही सुद्धा आपण व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी जाणून घेणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2024मध्ये भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये शेती पिकाचं नुकसान झालं होतं आणि या नुकसानीच्या पोटी बऱ्याचशा शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी क्लेमसुद्धा केले होते. हे क्लेम मंजूरसुद्धा झाले असून शेतकरी पीक विमा कधी येणार याची वाट त्या ठिकाणी आतुरतेने पाहत आहे. मागील काही दिवसापासून विधिमंडळात सुद्धा हा विषय त्या ठिकाणी चर्चेला घेतला होता आणि यातूनच सरकारने एक GR काढून सुमारे 1028 कोटी रुपये कंपन्यांना त्या ठिकाणी वितरित केले आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता त्या ठिकाणी जो काही उर्वरित खरीप आणि रब्बीचा पीक विमा आहे तो आता उर्वरित जो काही उरला आहे तो आहे 607 कोटी रुपये. एवढं मिळणं त्या ठिकाणी आता बाकी आहे. पीक विमा मंजूर असलेल्या शेतकऱ्यांना आता त्यांची जी रक्कम आहे ती ऑनलाईन दाखवली जात आहे, परंतु प्रत्यक्षात जो काही पीक विमा आहे तो खात्यात त्या ठिकाणी जमा होत नाही, कारण की विमा कंपन्यांच्या माध्यमातून अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी पैसे टाकण्यात आलेले नाही, त्यामुळे शेतकरी हा संभ्रमावस्थेत आहे. बा शेतकरी मित्रांनो, आता याशिवाय जर का आपण पाहिलं तर 2025-26चा जो काही पीक विमा योजना आहे त्या पीक विमा योजनेकडे शेतकऱ्यांनी अक्षरशः पाठ फिरवले आहे. कारण अनेक शेतकरी हा पीक विमा भरताना त्या ठिकाणी दिसत आहे. फार थोड्याच प्रमाणामध्ये हा शेतकरी हा पीक विमा भरताना त्या ठिकाणी दिसत आहे, कारण की पीक विम्याचा प्रीमियम हा त्या ठिकाणी वाढलेला आहे. आता जो पीक विमा वाटप होणार आहे हा नेमकी कोणते याच्यामध्ये कोणते जिल्हे पात्र असणार आहेत, कोणते शेतकरी पात्र असणार आहेत याची माहिती आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, आता उर्वरित पीक विम्यामध्ये धाराशिव जिल्हा असेल, लातूर जिल्हा असेल, जालना असेल, नांदेड असेल, यवतमाळ असेल, नाशिक असेल आणि अहिल्यानगरचा उर्वरित भाग असेल या जिल्ह्यांचा याच्यामध्ये त्या ठिकाणी समावेश आहे. आता या जिल्ह्यातून उर्वरित शेतकऱ्यांना त्या ठिकाणी 607 कोटी रुपयाचा पीक विमा हा येत्या 2 ते 3 दिवसामध्ये खात्यावरती टाकण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी करण्याचं काही त्या ठिकाणी कारण नाही. पहा शेतकरी मित्रांनो, आता याच्याशिवाय पीक विमा खात्यामध्ये येण्यासाठी शेतकऱ्यांनी योग्य ती काळजी त्या ठिकाणी घेतली पाहिजे. यामध्ये तुमच्या बँकेत जाऊन त्या ठिकाणी KYC करणं गरजेचं आहे. शिवाय तुमचं बँक खातं तुमच्या आधार कार्डला लिंक नसेल तर हे अतिशय आवश्यक आहे की तुम्ही तुमचं आधार कार्ड हे त्या ठिकाणी बँकेला लिंक करून घ्या, तरच तुमच्या पीक विम्याचे पैसे तुमच्या खात्यावरती जमा होतील. त्यामुळे शेतकऱ्यांनी ह्या जर गोष्टी जर केल्या तरच पीक विम्याचे पैसे हे त्या ठिकाणी खात्यावरती जमा होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, सदरचा जो काही पीक विमा आहे हा त्या ठिकाणी वाटप होणार आहे आणि याचं कॅल्क्युलेशनसुद्धा विमा कंपन्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, त्यांनी क्लेम केलेला आहे आणि त्यांचा पीक विमा मंजूरही झाला आहे, अशा शेतकऱ्यांना पंचनाम्याच्या आधारावरती हेक्टरी कमीत कमी ६२०० रुपये ते जास्तीत जास्त ८५०० रुपये एवढी रक्कम त्या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपले जे काय जवळचे कृषी कार्यालय आहे याला संपर्क करून अधिकची माहिती घेणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी कुठलीही काळजी न करता वेळोवेळी कृषी अधिकारी किंवा कृषी सहाय्यक यांच्याकडून ती अपडेट घेणं त्या ठिकाणी गरजेचं आहे.
शेतकरी मित्र हो, दिलेली माहिती जर उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रांपर्यंत ही उपयुक्त माहिती लवकरात लवकर शेअर करा. तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून आपला व्हिडिओ पाहताय आणि तुम्हाला पीक विम्याची रक्कम मिळाली का, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत शेतकरी मित्र हो, धन्यवाद.